जागतिक महिला दिनाच्या अ, अनुषंगाने आम्ही यावर्षीचा कयाधू महोत्सव बावीस, तेवीस आणि चोवीस या दिवशी आपल्या जिल्हा परिषदच्या कन्या प्रशाला यांच्या अ, मैदानावर अ, यावर्षी माननीय आमदार महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आणि जिल्हा व्यवस्थापन टीमच्या माध्यमातून आम्ही यावर्षीचा दोन हजार चोवीस पंचवीसचा कयाधू महोत्सव आम्ही सादर करत आहोत. आणि सर्व लाभार्थ्यांना किंवा सर्व अ, हिंगोली जिल्ह्यातील सर्व लोकांना विनंती करण्यात येते की चोवीस, पंचवीस आणि तेवीस, चोवीस आणि पंचवीस या दिवशी तुम्ही अ, जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवर येऊन सर्व खरेदी करावी असे त्यांना मी आवाहन करतो.
सर, किती बचत बचत गटाचा स्टॉल आहे आणि बचत गटामध्ये नेमकं?
यामध्ये प्रत्येक तालुक्याचे दहा याप्रमाणे पाच तालुक्यातून पन्नास बचत गटांची आपण इथं अ, व्यवस्था केलेली आहे. सर्व त्यांची जी पन्नास गटांची व्यवस्था आहे, राहणं, खाणं आणि त्यांचं इथं स्टॉल देणं आणि त्यांची विक्री करून घेणं हा यामागचा उद्देश आहे. मी ज्यांना अ, लाभ भेटलेले आहेत किंवा शासनाकडून पारितोषिक भेटलेले आहेत असे जवळपास दहा ते बारा बचत गट आहेत आणि बाकी आपल्या सर्वसाधारण ज्या अ, गट आहेत, ज्यांचे प्रॉडक्ट आहेत ते सर्व इथे येणार आहेत.
सर, कार्यक्रम किती दिवस कार्यक्रम आहे आणि नागरिकांना काय आवाहन करसाल?
बावीस, तेवीस, चोवीस या तीन दिवशी श- शनिवार, रविवार आणि सोमवार या दिवशी आपण अ, इथं अ, सरसच्या अनुषंगाने आम्ही विक्री महोत्सव ठेवलेला आहे. तर सर्व जनतेला आणि हिंगोलीवासियांना विनंती करतो की त्यांनी बावीस, तेवीस, चोवीस या तारखेला अ, जिल्हा परिषद कन्या प्रशाला येथे येऊन पूर्ण त्यांचे अ, जे अ, कृषी आधारित जे काही उत्पन्न आमचे होतात ती खरेदी करावी असे आवाहन करतो.